जय श्रीराम भावांनो, आज कनी शिक्षक दिन आहे आणि मला साक्षीनं कनी फोटो काढण्यासाठी शाळेमध्ये बोलवलेली. इकडे फोटो काढताना हे तीन भावांनी म्हणलीत की आमचा पण फोटो काढ.
आणि माझा व्हिडिओ कसा होतोय?
मला वाटलं नव्हतं इकडे पण आपले फॉलोअर्स असतील. सकाळपासून साक्षी पाठ लागलेली, मला पण तुझ्या व्हिडिओमध्ये घे म्हणून.
स्माइल कर, स्माइल कर.
भावांनो, ही मगाचपासून बोंबलालती, ब्लॉगमध्ये घे, ब्लॉगमध्ये घे.
इकडं आपल्या गावामध्ये कनी जोरात गणपतीची तयारी चाललेली बघा. आता भावांनो, इथपर्यंत आलाय तर फॉलो तर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांची कमेंट मी आज बघणार आहे. आणि आपलं कडक रे नावाचं नवीन युट्यूब चॅनल चालू केलोय आणि खाली इथं लिंक आहे बघा, जाऊन पहिला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पण घ्यायचं असेल तर ना एक काम करा, तुम्ही स्वतःचा कॅमेरा चालू करा आणि मला काय पण त्याच्यामध्ये प्रश्न करा, त्यात व्हिडिओ करा आणि तो व्हिडिओ मला सेंड करा. जर मला तुमचा प्रश्न पटला तर मी तो व्हिडिओ लावणार आणि त्याचा मी प्रश्नाचं उत्तर देणार व्हिडिओमध्ये.
एवढं तुमचं प्रेम मिळायला लागले आजकाल की मोटिवेशन मिळायला लागले व्हिडिओ करायला. असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू दे, माझा भाऊ आणि माझी बहीण म्हणून. Love you.